रत्नागिरीचा एक साधा मुलगा, नाव प्रीतम देसाई. बालपण गरिबीत गेलं, पण स्वप्न मात्र मोठं होतं. कॉलेजमध्ये शिकताना प्रीतम दर आठवड्याला Ratnagiri हून मुंबईला यायचा, तिकीट न घेता. त्याच्याकडे पैसे नव्हते, पण हिंमत होती. मुंबईत तो रेसकोर्सवर इव्हेंटमध्ये आणि लग्न समारंभात वेटर म्हणून काम करायचा, फक्त एवढं मिळवण्यासाठी की त्याला दुसऱ्या दिवशी पुन्हा ट्रेन पकडता यावी. अभ्यासात तो कधी एवढा पुढे नव्हता. शाळा फक्त सहानुभूतीने पास करायची. बारावीत कसे बसे पन्नास टक्के मिळाले, पण बी एस सी I टीमध्ये चार वर्षामध्ये नापास होऊन शेवटी कॉलेज सोडावं लागलं. त्या क्षणी वाटलं, आता सगळं संपलं. पण त्याचे वडील म्हणाले, अपयश म्हणजे शेवट नाही, नवा मार्ग शोध. आणि त्यांनी प्रवेश घेतला हॉस्पिटॅलिटी कॉलेजमध्ये. तीच होती त्याच्या आयुष्याची टर्निंग पॉईंट. कॉलेजमध्ये हजार विद्यार्थ्यांमधून फक्त चौदा जण निवडले गेले आणि शेवटचा नंबर होता प्रीतमचा. जेव्हा त्याला अमेरिकेत कामाची संधी मिळाली, तेव्हा त्याच्या आईने सोनं गहाण ठेवलं, फक्त एवढ्यासाठी की मुलाचं स्वप्न मरू नये. तो विजा इंटरव्ह्यू दरम्यान एक फॉर्म विसरला, पण एका अधिकाऱ्याने त्याला दुसरी संधी दिली. एका ऑटोवाल्याचा फोन वापरून त्याने घरी कॉल केला, फॉर्म मागवला आणि इंटरव्ह्यू पास झाला. अमेरिकेत पोहोचल्यावर तो दिवसातून सहा दिवस काम करायचा आणि एम बी एसाठी शिक्षण घेत राहिला. जीवन कठीण होतं, पण त्याची इच्छाशक्ती आणखीन कठीण होती. आणि एका दिवशी त्यांनी ठरवलं, आता मी कामगार राहणार नाही, मी सैनिक बनेन. अमेरिकन Army मध्ये भारतीय म्हणून निवड होणं एक असामान्य कामगिरी होती, पण प्रीतमसाठी ती श्रद्धा होती. कुणालाही विश्वास बसत नव्हता, पण त्याने दाखवून दिलं की मेहनतीपुढं नशीबही नतमस्तक होतं. आज तो अमेरिकन Army मध्ये सेवेत आहे, पण मनाने अजूनही भारतीय आहे. त्याच्या खोलीत भारतीय झेंडा आणि चाळीस झाडं आहेत, जी त्याला रोज आठवण करून देतात की मूळ विसरू नको, वाढत राहा. भांडूपच्या एका चाळीतून सुरू झालेला प्रवास आज जगभर पसरला आहे, कारण प्रीतम देसाईची गोष्ट सांगते की ट्रेनचं तिकीट नसतानाही जो प्रवास सुरू ठेवतो, त्याचा आयुष्याचा डिसिजन कोणी थांबवू शकत नाही.